अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं तुमचं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि उद्या आहे अमावस्या. आज संध्याकाळी आठला अमावस्या लागणार आहे आणि उद्या संध्याकाळी संपणार आहे. त्यामुळं उद्या दिवसभर अमावस्या आहे आणि अमावस्या दिवशी आपण सेवा उपाय जे केले करतो त्याचा फायदा आपल्याला नक्की होत असतो. आणि काय असतं माता बघा, प्रत्येकाची शंका असते, प्रत्येकाला वाटतं अमावस्या दिवशी गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार करायचा का, लक्ष्मीपूजन करायचं का, चालेल का? तर नक्की करा, कारण आपण दिवाळीच्या अमावस्यालाच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे उद्या लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार ज्यांनी उपवास करतात त्यांनी नक्की उपवास करा, पूजा फक्त करतात त्यांनी पूजा करा आणि ज्यांना पूजा आणि उपवास करतच नाहीत त्यांनी अमावस्याचे काही उपाय सेवा तोडगे नक्की करा. त्यामुळे आपल्या घरात बरेच अडचणी असतात त्या निघून जातात. तर बघा, मी उद्याचा उपाय जो सांगणार आहे तो आंब्याच्या पानांचा सांगणार आहे. आपण प्रत्येक पूजेमध्ये जसं गणपती बाप्पांचं पहिला पूजन करतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो आणि हे जी आपण का जे कार्य करतो ते निर्विघ्नपणे पार पडू दे असं गणपती बाप्पांना प्रार्थना करतो, तसंच आपण आंब्याच्या पानांना सुद्धा खूप महत्त्व देतो आणि आंब्याची पानं आपण प्रत्येक पूजेमध्ये त्याला त्याची आपण आंब्याच्या डहाळ्यापासून आपण सुरुवात करत असतो. आणि आंब्याचं झाड हे औषधीसुद्धा आहे. वनस्पती जी आंब्याची आहे ते आयुर्वेदानुसार आंब्याच्या झाडाचे औषध म्हणजे औषधीसुद्धा त्याला खूप महत्त्व आहे. तर बघा, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आंब्याच्या झाडाचे म्हणजे डहाळे असतात, पानं असतात, त्याचं तोरण असतं, कलश पूजनमध्ये आंब्याचे पानं घालत असतात. तर आंब्याच्या पानाला सुद्धा खूप महत्त्व ज्योतिषशास्त्रानुसार आहे. तर काय करायचं बघा, उद्या तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येत येत असेल, अलक्ष्मी येत असेल, बघा आपल्या घरामध्ये प्र येणारी प्रत्येक व्यक्ती सकारात्मक म्हणजे चांगल्या दृष्टीने येईल, आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रत्येक वेळी येईल, आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी येईल असं नसतं. तर लक्ष्मीबरोबर अलक्ष्मी येत असते, सकारात्मकतेबरोबर नकारात्मकता येत असते, चांगल्या व्यक्तीबरोबर वाईट व्यक्तीसुद्धा येऊ येऊ शकतात. तर अशा वेळी आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी आपण आंघोळ केल्यानंतर पहिला अकरा पानं घ्यायची.
ती स्वच्छ धुवायची आणि त्यावरती आपण हळद ओली करायची पाण्यानं आणि काडीनं प्रत्येक <clears throat> त्या ह्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकला दोन्ही बाजूला दंड म्हणजे दोन दोन रेषा, म्हणजे आपण स्वस्तिक काढतो आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन रेषा मारतो आणि मध्ये टिंब द्यायच्या. तर हे अकराच्या अकरा पानावरती तुम्ही स्वस्तिक काढायचं आणि हे स्वस्तिक काढलेले तोरण जे आहे ते तुम्ही दरवाजाला बांधायचं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये येणारी नकारात्मकता थांबेल, तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी येणार आहे ती थांबेल आणि लक्ष्मी मातेचा प्रवेश होईल, सकारात्मकता येईल, चांगल्या गोष्टी घडतील हे नक्की. तर उद्या आपल्याला पहिल्यांदा सकाळी गोमूत्रानं हुंबरा धुवायचं आहे, कारण गुरुवार आहे, अमावस्या आहे. प्रत्येक अमावस्याला तुम्ही गोमूत्र आणि <clears throat> पाण्यानं हुंबरा स्वच्छ करून घ्या, दरवाजावरती स्वस्तिक काढा, शुभ लाभ लिहा आणि हळदीचं स्वस्तिक हुंबऱ्यावरती काढायला विसरू नका. सकाळी रोज तुपा प्रत्येक अमावस्याला तुपाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा लावायला विसरू नका. हे आंब्याच्या पानाचं तोरण सुद्धा प्रत्येक अमावस्याला बांधा. हा पहिला उपाय झाला. दुसरा जो उपाय तो आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत कोण ना कोण वारंवार आजारी पडत असेल, कामात यश येत नसेल, तर आपल्याला उद्या एक अजून एक उपाय करायचा. तर एक ग्लास पाणी घ्यायचं, स्टीलचा ग्लास किंवा तांब्याचा तुमच्याकडे ग्लास असेल तर तो घ्या, किंवा तांब्याचा तांब्या जरी घेतला तरी चालेल. तो पाण्यानं भरून घ्यायचा स्वच्छ पाण्यानं आणि त्यामध्ये करंगळीजवळचं बोट बुडवायचं आणि दहा मिनिट ते बोट त्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जप करायचा, स्वामी समर्थांचा मंत्र म्हणायचा आणि दहा मिनिटानंतर हे पाणी तुम्ही आंब्याचं पान त्यामध्ये घेऊन त्या आंब्याच्या पानानं सगळ्या घरात ते पाणी शिंपडायचं. म्हणजे जिथं तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ते सगळं निघून जाईल. आजारी व्यक्ती असतील त्यांच्या अंगावरती शिंपडा. एखादी व्यक्ती सतत वारंवार टेन्शनमध्ये असेल, विचारात असेल, डिप्रेशनमध्ये गेली असेल, त्यांच्या अंगावरती शिंपडा. त्यामुळे सगळ्या गोष्टी तुमच्या घरातल्या सुरळीत चालतील. तिसरा जो उपाय, आपल्याला आपल्या घरामध्ये शत्रुपीडा असेल, आपल्यावर कोण शत्रू असतील तर त्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. पाच, सात, नऊ, अकरा तुम्ही कितीही आंब्याची पानं घ्या, पण विषम संख्येत पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या, अकरा घ्या, एकवीस घ्या. ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि चंदन, पिवळं चंदन असतं त्यानं काडीनं प्रत्येक पानावरती श्रीराम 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 लिहायचं आणि त्याचं तोरण बनवायचं दोऱ्यानं. आणि हे तोरण घेऊन आपण मारुतीच्या मंदिरमध्ये जायचं आणि तिथे हे तोरण अर्पण करायचं. आणि तिथं तुम्ही मारुती असतील, शनी महाराज असतील, त्यांना तुम्ही प्रार्थना करायची की आमची शत्रुपीडा, आमचे जे कोण शत्रू असतील ते निघून जाऊ देत, असं तुम्ही तिथे प्रार्थना करायची. हे तिन्ही उपाय तुम्ही उद्या केला तरी चालेल. जर तुम्हाला तिन्ही उपाय करायचे नसेल तर एक उपाय पहिला करा, तो तुम्हाला नकारात्मकता घालवण्यासाठी असेल. दुसरा उपाय करा, तुमच्या घरातले दोष, घरात अपयश येत असेल किंवा अडचण येत असेल त्याच्यासाठी आहे. तिसरा उपाय तो शत्रुपीडासाठी आहे. ह्या तिन्हीपैकी कुठलाही करा किंवा तिन्ही जरी केला तरी चालेल. प्रत्येक उपायाला फक्त पाच ते दहा मिनिटं लागतात, त्यामुळे तुम्ही शंभर टक्के तिन्ही उपाय करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातले आयुष्यात एका दिवसात तुमचं आयुष्य बदलून जाईल. मी <clears throat> मी एका दिवसात आयुष्य बदलून जाईल म्हटल्यानंतर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, पण तुम्हाला हे कष्ट करावे लागतील आणि तुमचे कर्म चांगले ठेवावे लागतील. कर्म चांगले ठेवा, कष्ट करा. तुम्हीच केलेले उपायाचं फळ तुम्हाला माता लक्ष्मी नक्की देणार. उद्या गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे, मार्गशीर्षचा गुरुवार आहे, अमावस्या आहे, योग चांगला आहे. हे उपाय नक्की करा आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचा बदल स्वतः करून घ्या. हजारो रुपये खर्च करून उपाय करण्यापेक्षा छोटे छोटे घरातल्या घरात उपाय तुम्ही मी सांगितलेले करा, तुमच्या आयुष्यात बदल होईल. आणि आंब्याच्या झाडा झाडात पानाचं जे तोरण आहे ते तुम्ही दोन ते तीन दिवस ठेवा, जास्त दिवस ठेवू नका, त्यामुळे सुद्धा नकारात्मकता वाढू शकते. आंब्याची पानं वाळल्यानंतर नकारात्मकता आपल्या घरामध्ये यायला सुरू होते, त्यामुळे दोन दिवस ठेवा आणि तिसऱ्या दिवशी काढून तुम्ही एखाद्या झाडामध्ये टाका किंवा वाहत्या पाण्यामध्ये घाला, पा विहिरीमध्ये टाकू शकता. तर हे तीन उपाय तुम्ही उद्या नक्की करा, नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात शंभर टक्के बदल घडवून आणा. तुमची मनातील <clears throat> शंभर टक्के इच्छा पूर्ण होईल असं मी सांगते. आणि हा व्हिडिओ जो माझा आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी संबंधित कोणाला नाही कोणाला अडचण असेल, कोणाच्या घरामध्ये दोष असतील, वास्तुदोष वगैरे, भांडणं असतील, पैसा टिकत नसेल, मुलांच्या अडचणी असेल, ते सगळं सुरळीत चालू दे. नकारात्मकता असेल ती निघून जाऊ दे. तुमचे शत्रू असतील कुणाचे, तुमच्या मित्रमैत्रिणी शेजाऱ्यांचे, ते निघून जाऊ दे. प्रत्येक वेळेला तुम्हाला मी सांगत असते की तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं स्वामी समर्थ महाराज चांगलं करणार. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाहीत. तर <clears throat> तुम्ही मी जे सांगते ते उपाय तुम्ही करत असताना तुम्ही महाराजांना प्रार्थना करा, इष्टदेवतेला प्रार्थना करा, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील.
तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता मन कपटी ठेवू नका. तुमचं चांगलं स्वामी समर्थ कारण करणारच. आणि माता लक्ष्मीचा प्रत्येक आमुष्याला तुम्ही उपाय सेवा तोडगे करत राहा, तुम्हाला माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळेल. उद्या गुरुवार आहे, गुरूंचा वार आहे, तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचा, संपूर्ण सारामृत वाचा, दुर्गा सप्तशती पाठ करा, काही ना काही सेवा करा, तुमच्या आयुष्याला बदल तुम्ही स्वतः करून घ्या. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे व्हिडिओ उपाय सेवा तोडगे तुम्हाला कळतील, त्यातून तुमचा फायदा होईल. आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.